ओके, ठीक आहे, करा बरं वाचन आता, करा वाचन.
प्रश्न क्रमांक 13 ते 16 मध्ये डाव्या बाजूस तीन आकृत्या आहे, दिलेल्या आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे. प्रश्न आकृती विशिष्ट अनुक्रमे आहेत. उजव्या बाजूला दिलेल्या उत्तर आकृतीमधून अशी आकृती शोधून काढा जो मोकळ्या सोडलेल्या प्रश्नाकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल. OMR उत्तर पृष्ठावरील प्रश्नांशी जुळणाऱ्या अशा क्रमांकासमोरील पर्याय काळे काळे करून तुमचे उत्तर.
चला राहू द्या, तुम्ही भारी वाचत आहे आता. कुठं आल्या तुम्ही? तुमचे उत्तर कुठं आले? हा, तुमचे उत्तर दिग्दर्शित करा, म्हणजे दिग्दर्शित. ओके, बघा आता इथं बघा, तुम्हाला इथं 1 2 3 4 असे तुम्हाला एक गोल करायचं, दिग्दर्शित करा. ओके, ठीक आहे, तुम्हाला दाखवायचं असते. ओके, चला ठीक आहे. बघा आता इथं काय केलं बघा, आता काय समजलं बाबा समर्थ वाचलास, काय समजलं सांगशील का?
सर, चौथ्या आकृतीची जागा सोडलेली आहे.
ओके, चौथ्या आकृतीची जागा सोडलेली आहे आणि हे जो तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत त्या काय तर विशिष्ट अनुक्रमेमध्ये आहेत. बघा कुठल्या तरी अनुक्रम लागलेला आहे. ओके, बघा म्हणजे इथं बघा चेक करा, जसे की तुमचा असं एक तुमचा काय इथं असा एक अँगल तयार करून गेला आणि इथं डॉट आला, परत असा एक 90चा अँगल तयार केला, इथं एक डॉट वाढला, बरोबर. तसं तिसऱ्यामध्ये एक परत एक अँगल केला, एक डॉट वाढला, म्हणजे चौथ्यामध्ये काय होईल, इथे परत एक डॉट वाढेल, असं एक परत एक काय होणार अँगल तयार करेल आणि इथे काय होईल 90चा अँगल करेल आणि एक इथं झिरो येईल, डॉट येईल, बरोबर. तर अशी डायग्राम आपल्याला शोधायची आहे. बघा कुठं दिसत आहे बघूया. इथं बघा, इथं तुम्हाला दिसत आहे, इथं एक होता, इथं दोन झाले तसे, इथं तीन आहेत, तर इथं चार असणारे बघूया. चला इथं 1 2 3 4 डॉट आहे, इथं किती आहेत? 1 2 3 4 डॉट. मग याच्यात काय फरक आहे तुम्हाला सांगायचं आहे. इथं 1 2 3 4 डॉट आहे, इथं पण 1 2 3 कॅन्सल करायला 4 डॉट आहे, तर याला काय तो, ह्या लाईनला काय तो, या स्ट्रेट लाईनला काय तो, इथं काय तो पॅरलल दिसतोय 0. तर बघा हे जे आहे स्ट्रेट लाईन वर आहे, इथं चेक करा, इथं पण स्ट्रेट लाईन वर आहे चेक करा. उत्तर काढायचं कसं बघा आता तुम्हाला, ठीक आहे. कोण सांगणार आहे उत्तर कसं असणार आहे तुमचं? चला या तिन्ही पैकी उत्तर कुठलं आहे सांगा. चला
बी.
चला रे बाबांनो, सांगा लवकर फास्ट. बी.
बी.
बी म्हणतोय ना? ओके, बी मध्ये का उत्तर बाबा मला पण ओके बी. आणि ए का नाही रे? ए का नाही? चला इथे चेक करू. इथे एक किती, इथं एक अँगल वाला असा, दुसरा 2 3 आणि चौथा इथं यायला पाहिजे, बरोबर? 1 2 3 आणि 4 इथं पण आहेत. 1 1 2 3 आणि इथं पण 4, इथं 1 2. ओके, सांगायचं चला फास्ट फास्ट कसं सांगणार आहे चला बघा. हाय का नाही कन्फ्युजिंग क्वेश्चन? उत्तर काय आहे हेच आपल्याला कळणार नाही आता. ओके, कारण हे तिन्ही पण सारखेच वाटायला लागले.
सर, पर्याय क्रमांक सी मध्ये उलटी आकृती दिलेली आहे.
हा तर कॅन्सल आहे. आता ओके, पर्याय क्रमांक डी आणि पर्याय क्रमांक सी इथं कारण उलट दिलेलं आहे. ओके चला, हा कॅन्सल झाला. आता राहिले दोन, दोन्हीपैकी उत्तर कुठलं असणार आहे आता? चला सांगायचं, राहिले दोन, दोन्हीपैकी उत्तर कुठलं असणार आहे? चला, काहीतरी विशिष्ट बाबतीमध्ये वेगळी असणार आहे, थोडीशी तरी चेक करा. चला, या दोन्हीपैकी कुठली आकृती असणार आहे?
Sir, option number A answer है.
Very good, option number A option बरोबर, ए आन्सर आहे. Very good. बघा आता तुम्ही थोडंसं निरीक्षण जर केला तर काय होईल बघा, हे जे लाईन आहे थोड्याशा मोठ्या मोठ्या वाटायला लागल्या असं मला वाटतं, मोठ्या मोठ्या. तुम्हाला आता बघण्याचा दृष्टिकोन मला पण ये, जसं की मनस्वीवर मी पण ये आहे, तुम्हाला बी का वाटतं, मला ए वाटतं, मनस्वीला ए वाटतं. ओके बघा, दोन्ही कन्फ्युजिंग आहे, मी पण मान्य करतो, दिसायला सारख्या दिसतात, पण मला काय म्हणायचं आहे, थोडस इथं तुम्हाला थोडस निरीक्षण करायचं आहे. स्ट्रेट लाईन आहे, ओके, स्ट्रेट लाईन, हे थोड्याशा स्ट्रेट लाईन आहेत तर ओके, थोडाशा तिरकं वाटतो का रे? चला, हे थोडं आपलं काय पीडीएफ थोडी व्यवस्थित नाही, ओके, तर थोडस होणार आहे. ओके, याचं उत्तर तुमचं काय आहे ना, पर्याय क्रमांक ए उत्तर आहे. बी मध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, बी मध्ये कसं आहे, थोडस म्हणजे सारखीच वाटायला लागली ती तुम्हाला, पण कशा बाबतीत मनस्वी कशा बाबतीमध्ये वेगळी वाटते का सांग बरं. मला बी पण सारखीच वाटायला, ए पण, ए कसं आहे, ए बघा आता थोडस बघा, इथं तुम्हाला कळून जाईल. इथं तुम्हाला इथं जर काय केलं तर आपण चला ठीक आहे, हे जो आहे तो थोडं लांबीला जास्त वाटतं, थोडस हे डिस्टन्स जास्त घेऊन चाललंय बघा, जास्त घेऊन चाललंय. ओके, आणि याचं उत्तर कन्फर्म करायचं आपल्याला, पर 13 नंबरचं उत्तर कन्फर्म करायचंय, काय आहे ते मला पण माहिती नाही. ठीक आहे, तर बघा याचं पर्याय क्रमांक ए उत्तर आहे, हा आणि हा बी नसणार आहे.
सर, पर्याय क्रमांक ए.
ओके, थोडस बरोबर, हे पर्याय क्रमांक एच उत्तर आहे ना? चला ठीक. तर बघा हे जो आहे तुमचा बी जो आहे थोडस लेफ्टला जास्त यायला लागलं. ओके, म्हणून पर्याय क्रमांक ए. आता इथं कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे, मी पण मान्य करतो, थोडस पीडीएफ असल्यामुळे थोडस अजून बघण्याचा दृष्टिकोन माझाही चुकत आहे. ओके, चला 13 नंबर 14 बघूया. पर्याय क्रमांक ए उत्तर आहे. मला वाटतं तुम्हाला बी का वाटतं मला सांगायचं. ओके, चला पर्याय क्वेश्चन नंबर 14. ओके, चला 14.
सर
बघा आता पहिल्यांदा बोला.
सर 13 नंबरचं बी आन्सर आणि 14 नंबरचं ए.
बोल रे. बर, 14 नंबरचा असेल बी आहे का? बर, बी काय आहे बाबा, तुला काय कळलं?
हो.
बी बी करेक्ट का आहे असं का वाटतं तुला? आम्हाला मला ए वाटलं, तुला बी का वाटलं? ऑप्शन तुझं याच्यामध्ये आहे का? तुझ्याकडं आन्सर की आहे का? आन्सर की जरी असेल तरी आपल्याला बघ चेक करूया का बाबा, का का तुम्हाला सांग का उत्तर बी आहे आणि का ए नाही, ह्याच्यात फरक सांगशील मला?
हो. सर ए आहे, ह्याच्यात जास्त गॅप नाहीये आणि बी मध्ये जास्त गॅप आहे.
सांगशील का? कसला गॅप रे बाळा? हे जो सर्कलचा आहे तो गॅप ना? ओके, चला तसं बघूया.
हो.
गॅप बाबा ह्याचा आणि ह्याचा आणि ह्याचा चेक करू, ह्याचा वरच्याचा. ठीक आहे, बघा ह्या गॅप मध्ये थोडस काही फरक वाटतो का? जास्त कमी जास्त वाटतो का गॅप? बघा बरं, हा गॅप म्हणतोय, गॅप पण सारखाच वाटायला लागला. फक्त मला असं वाटतं हा जो थोडस धिम्मट आकाराचा आणि हा थोडस ठळक आकाराचा. काय आता हे दोन्ही पण तसंच वाटायला, तर मला पण चष्मा लागलेला आहे यार, कसं करायचं? <laughs> चला ठीक आहे, बी म्हणते, बघूया. चला आपण उत्तर मला पण बघायला लागेल. बी आहे का तुझ्याकडे आन्सर की आहे ना?
सर मी पुस्तकात बघू का?
असू दे असू दे, आपण आन्सर की काय, आन्सर की मध्ये बी म्हणतोय ना. चला याला आपण साईडला ठेवूया आणि याचं डिस्कशन उद्या करूया. ओके, साईडला तुम्हालाच करून यायचंय आणि मला याचं उत्तर कन्फर्म सांगायचं 13 वेळेस. ओके, डिस्कशन करूया. ठीक आहे, करूया. ओके, आता सध्या आपल्याकडे दोन्ही पण मला सारखे वाटते का? ठीक आहे, मला वाटतं तुम्हाला बी मध्ये जे आणि जे म्हणते उत्तर आन्सर की मध्ये जो उत्तर आहे बी, ऑप्शन क्रमांक बी आहे. चला असं बघू त्याच्यात काय फरक आहे बघूया उद्या आपण. ठीक आहे, चला 14व्याकडे जाऊया आपण. चला 14व्याकडे जर आपण चेक केला तर पहिला ॲरो इकडे जातोय, दुसरा ॲरो काय त्याच्या अपोजिट डायरेक्शनला गेला. बघा इथं आपण, मग तिसरा ॲरो काय होणार, परत त्याच्या अपोजिट डायरेक्शनला, आणि चौथा ॲरो असा येईल. ओके, चला आपल्याला काय, एक एक इकडे चालला तर दुसरा इकडे चालला, एक इकडे चालला तर तिसरा इकडे चालला.
बी.
ओके, अशी डायग्राम कुठं शोधायची आहे? पर्याय क्रमांक बघूया. हा इकडे चालला तर इकडे चालला, बरोबर चालला, ए कॅन्सल करा.
सर पर्याय क्रमांक डी.
ओके, आता बघा, हा इकडे चालला म्हणजे हा इकडे चालला, बरोबर चालला, हा पॅरलल चालला, कॅन्सल करा. हे दोन्ही लाईन पॅरलल आहेत, या दोन्ही लाईन पॅरलल, कॅन्सल. ओके, म्हणजे ॲरो ह्या दोन्ही एक साईडला चालले, म्हणजे या साईडला पाहिजे होता आणि हा या साईडला पाहिजे होता. ओके, तर पर्याय क्रमांक तुमचं उत्तर डी आहे तुमचं करेक्ट आन्सर. ओके, बरोबर, ऑप्शन क्रमांक D is final answer. Okay, D हे तुमचं उत्तर आहे. चला, सगळ्यांना समजलं, असं सोपं होतं, बरोबर. आता इथं काय होणार आहे तुम्ही सांगू शकता, मला काही सांगायची गरज नाही. ओके, तो ऑप्शन दिलेलं नाहीये 15व्याचं बघा. तर म्हणजे डायग्राम कसे होते बघा, इथं तुम्हाला एक छोटस डॉट दिला आणि त्या सर्कलला एक टेंजंट डॉट आहे, बरोबर, टेंजंट डॉट आहे. परत इथे एक डॉट लागलेला आहे बघा, दुसऱ्या डायग्राम इथे डॉट लागला, परत सर्कल वाढला, आता इथे एक डॉट लागेल. अशी डायग्राम तुम्हाला शोधायची. बघा पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. बघा 3 डॉट आहेत, बरोबर, 2 सर्कल आहेत. बघा कशी डायग्राम तयार आहे, 3 डॉट आणि 2 सर्कल. बघा हे तर मध्ये डॉट येईल का रे, हे तर काय विचित्र दाखवलंय, कॅन्सल करा. 3 डॉट म्हणलं 2 सर्कल, इथे 3 सर्कल आले, कॅन्सल.
पर्याय क्रमांक सी.
ओके, पर्याय क्रमांक सी उत्तर करेक्ट आहे, डी पण कॅन्सल. ओके, सगळ्यांना समजलं असेल. ओके, चला व्हेरी गुड. तर सगळ्यांना समजलं असेल. आता बघा पुढचा क्वेश्चन घेऊया. आता बघा काय म्हणते, हा? आता 16 नंबर जर कोण सांगणार आहे, आता ह्याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला सांगायचं. चला 16व्या नंबर, चला सांगा बरं 16 नंबर कसा आहे, उत्तर काय आहे? चला चेक करू. 1 2 3 4, 4 काय तर आपले स्क्वेअर आहेत, बरोबर.
डी.
काय उत्तर? बी,
डी.
डी, चल डी 4 आहे. मग काय झाल्यानंतर पुढे बघा.
Sir D.
ओके, डी बघूया, चेक करूया, थांबा चेक करूया. परत काय झाल्यानंतर 1 2 3 4 होते, एक काय झाला, हा तुमचा एक जो तुमचा स्क्वेअर आहे तो कॅन्सल झाला आणि एक 0 वाढला. असं दिसलं का नाही तुम्हाला? बघा आता इथं हा फार महत्वाचा आहे, हे जे कन्फ्युजिंग, हा पण क्वेश्चन थोडासा तुम्हाला वाटतो लेवलला, पण आपल्याला कळणं फार महत्वाचं आहे. बघा तुम्हाला मी दाखवतो, बघा काय तुम्हाला शोधायचं आहे, आपल्याला फार महत्वाचं आहे, बघण्याचा दृष्टिकोन आपला चांगला असला पाहिजे. बघा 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 इथे तुम्हाला काय दिसतंय बघा, 1 2 3 आणि 4, 4 आहेत काय तुमच्या, 4 तुमचे काय तिथं बॉक्स आहेत, छोटे छोटे बॉक्स आहेत 4, आणि त्याच्यामध्ये एक सर्कल आहे. ओके, आणि एकामध्ये एक बॉक्स आहे असं समजूया, त्याच्यामध्ये एक छोटस बॉल आहे असं दिसत आहे आपल्याला. ठीक आहे, मग काय झाल्यानंतर 1 2 3 बॉक्स झाले आणि 2 सर्कल झाले, म्हणजे एक बॉक्स काय झाला, कट झाला आणि एक सर्कल वाढला.
तिसऱ्या ह्याच्यात चेक करूया. म्हणजे एक तुमचा परत बॉक्स गेला आणि काय झालेलं आहे तर 3 वाढले. आता काय होणार, हा पण कॅन्सल होईल, तुम्हाला इथं काय होणार, 4 तुमचे सर्कल असे मिळतील. ओके, मध्ये तर म्हणजे डायग्राम अशी मिळतील, 4 सर्कल मिळतील मध्ये असे. ओके, चला अशी डायग्राम चेक करूया. 1 2 3 4 या लाईनीचा काही संबंध नाही, कॅन्सल करा. डब्बा पाहिजे मला पूर्ण कंप्लीट असा एक बॉक्स पाहिजे, कॅन्सल करा. 5 येणार नाही, 4 मला डॉट हवे, इथं 6 दिसते, कॅन्सल करा. पर्याय क्रमांक डी हे तुमचं फायनल उत्तर आहे. तुमचं मॅच होणार, तुमचं हे फायनल ऑप्शन नंबर डी हे तुमचं उत्तर आहे. सगळ्यांना समजलं बघा किती सोपं होतं. बोला बोला, समजलं?